येऊ का हो ताई? आता ताईची आणि माझी लय दिवसांनी गाठ पडायची, 2-4 दिवसांनी. हा आ फिरायला जायचंय आम्ही आता, लॉंग ड्रायव्हिंग. आता आता मैत्रिणींना आम्ही चाललोय अनुजाच्या घरी. तुम्हाला ना अनुजाचं घर ही सगळं दाखवते. अनुजाच्या घरी जाणार आहे, तिथून जमलं तर मग आईच्या घरी जाणार आहे. आज हाय रविवार, जाऊ का? पैसे नाही दिला. आणि तिथून जाणार आहे मग आम्ही. लता, मी, नानी, आम्ही सगळी चाललोय अनुजाच्या घरी. होय लता?
हो.
आणि बाकीचे गेलेत पुढं, कोण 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 कोणाला सांगितलं.
अरे होते तरी, होते तरी कधी मग उद्या आहे.
चला. नमस्कार माझ्या मैत्रिणींनो. मला सगळेजणी मला म्हणले होते का नाही अक्का अनुजाला दाखव लागणार, दाखव लागणार. नाही मला दाखवता आलं, पण आता तिच्या घरी आलोय आपण. खूप सुंदर दिसतीये. <laughs> आणि आता गोल फिरून दाखव हा. ओके. हा जातो खाली. हे अनुजाचं घर आहे आणि निळा शर्ट घातलेले आहेत ना ते अनुजाचे मालक आहेत. आणि हे पांढरे शर्ट घातलेले तिचे धाकटे दीर आहेत दोघ जण. आणि आम्ही आलोय आता दुसऱ्या मजल्यावरती. तुम्हाला आणि अनुजाची मम्मी. हाय. वरती पण आहे ना काकी? चला वरती जाऊ तरी आपण. चल आता चला. आणि इकडं असे हे 3 रूम आहेत इथं. चल चार आहेत.
चार आहेत, चार ही एक.
हा इकडे एक आहे, हा इकडे एक, आणि इकडं.
चार आहेत, चार.
आणि तिथं बाहेर काय आहे?
हॉल आहे मोठा.
हॉल आहे का?
मोकळा आहे. बघा जरा.
हा चला, तुम्हाला मैत्रिणींना अनुजाचं घर दाखवते मी. हा. बाहेर वाडा. हा इथं सगळं चोपाळा वगैरे सगळं मस्त आहे इथं.
हा. पटाना पटाना झोपाळा आहे इथं. सगळं आहे.
आणि झगड्याच्या मळ्यात दिली तिला. लोकेशन पण खूप छान आहे ना ग. हा आणि पुढे ह्यांची त्यांची ती इंडस्ट्री, त्यांची जी कंपनी आहे ना मैत्रिणींनो, ती इथं पुढे आहे. शीतल आणि ते तिकडे खाली इथं. इकडं पण दाखवते तुम्हाला, एकच मिनिट.
अ काय हो? हा, ते कशाची कंपनी हो काकी?
डीपी.
डीपीच इलेक्ट्रिकल्स.
इलेक्ट्रिक सामान सगळं, इलेक्ट्रिक सामान सगळं मिळतं.
हां. हो, आणि त्यांचं मोठं आहे ना लाईटीचं?
हा, लाईट डीपी भरून.
कॉन्ट्रॅक्टर आहेत ना मोठे?
हा, नाही नाही, डिप्या भरून मिळतात नवीन तिथं.
हां.
जळलेल्या डिप्या भरायच्या, बाकीचं सगळं पोल तारा हे सगळं सगळं विकत मिळतं.
हां. होय का?
सगळं मिळतं, इलेक्ट्रिक सगळं मिळतं विकत.
हां हां हां.
सगळं विकत मिळतं.
ते मला सांगता नसतं ना आलं काय नक्की ते. तर हिथंच आहे, हिथं राहायला आहे ती.
हा, इलेक्ट्रिक सामान सगळं सगळं विकत मिळतं इथं.
आणि हिथं त्यांची कंपनी पुढं आणि इकडं.
लहान लहान कंत्राटदार इथं सगळं घेऊन जातात त्यांच्या.
आणि तिच्या घरापाशी ना सगळे आता इतकं मस्त आहे ना सगळं लोकेशन खूप सुंदर आहे, मस्त आहे एकदम. आता चला पुढं वरनं दाखवते तुम्हाला अजून. चला जाऊ वरती.
तिच्या मैत्रिणी आहेत का?
मी तिची वहिनी वहिनी.
आणि नाही, पण तिच्या मैत्रिणी दाखवायला म्हणजे
हा, तिच्या मैत्रिणींना दाखवते युट्यूब फॅमिलीला. इकडं पण अजून आहे गार्डन आहे त्यांचं. हे सगळं त्यांचंच आहे बरं का.
कुठलं?
इकडं.
कोणाची?
मी भागवत शिंदेची पोरगी आहे,
रवींद्र शिंदेची बहीण.
रवी शिंदेची बहीण.
असं होय.
हा, ही त्यांचंच गार्डन आहे हे सारं.
असं आज संदीप सकाळी माझ्याकडे होता, लय वादळ होता, लय वादळ होता सकाळी.
होय का? हा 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 हा.
काम राहिलं होतं ना माझं थोडंसं, झोपाळ्याचं याचं काम राहिलं होतं, ती कौलं बिवलं टाकली आणि सकाळी लय खवाळलं जरा.
हा हा. हा.
अरे जावाय म्हणलं तुला अक्कल बिक्कल आहे का नाही?
अयो.
पाहुणे रावळ आमच्या घरी यायचं. बरं काय आला म्हणलं दिवस सोमवार चहा पिऊन आला का म्हणलं.
हा.
नाही म्हणला, लावतो कराय मग आपल्या बहिणीला. म्हणलं बहिणीला साखर दिली तर करील चहा. कुठनं करील चहा? ये ना.
तुमची ओळख सांगा मला. अनुजाचं कोण लागतं तुम्ही?
आणि मी तर चुलत सासरा, कुंडली भगवान झगडे.
काय नाव आहे तुमचं? हा, मग मी बापू भागवत शिंदेची पोरगी.
हा, आणि तुझी एक मावळण ह्यात दिली राजुरीत आहे ना.
हो, आत्या राजुरीला दिलेत. हा.
आणि ती काय झालं, ती मावळण तिथे गेल्यावर माझी सासरवाडी तिथलीच आहे, ती बोराट्याची दिलेली.
हम्म. हम्म.
मी तालमिक विषयाचा उभं राहिलो होतो.
पाहुणं कधी आलं? चला आता वर जाऊ, वर आपण. आओ दादा, काय म्हणताय?
आलो बाबा.
जेवला का? आता इथं ना आम्ही वरती तुम्हाला अजून दाखवतो. नाही.
नाही म्हणल्या चालेल.
अयो, भवानीनगरचा कारखाना वय एवढे जवळ आहे काय?
अरे बापरे, खरंच की हे काय?
ह्या झगडीच्या मळ्यात भवानीनगर लय जवळ.
होय.
वायरी बघा खाली काकी. हा बाहेरचा लोकेशन आहे अनुजाच्या आणि ह्यांच्या घराचं. आणि इथं सगळ्यांना जेवायला वाढायचं चाललंय. माणसं येतात इथं.
सगळं सामान.
इकडे एक बेडरूम आहे, तीन बेडरूम आहे त्या. तिकडं इकडं जिमचं सामान आहे त्यांचं. इकडं इथं एक बेडरूम आहे, पण इथं आतमध्ये कोणतरी आहे, झोपले कोणतरी. इथं एक आहे.
हा, इथे दाखवा आमची रूम.
इकडं अनुजाची बेडरूम आमच्या.
बाई, इकडे उद्या लक्षातच नाही मला.
<laughs> सगळे कपाट ही सगळं अंगच आहे सगळं.
हा, जायचंय तुम्हाला.
मास्टर बेड आहे. इकडं किचन. आतमध्ये पण आहे अजून. इकडं पण आहे सामान लावायला सगळं. नानी, इथं सगळं सामान लावायला किती छान केलंय ना सगळं असं नियोजन आणि मस्त.
हात हात इथं काय
इकडं डायनिंग टेबल, इकडे सगळं त्यांचीच बाग आहे.
महाग जायला. अरे बाबा बाबा, आंब्याची बाग.
किती आवरावं लागत असन. आणि इकडं पण आहे मैत्रिणींना अजून.
अहो पण ती कधी नाही कधी जरा अडचणीला.
चुलीवरती कधी करून खायचं म्हणलं तर. आंब तर हातालाच येते ना. कशा हसतात आहे त्या पोरी.
मग पोरींना किती भारी वाटतंय आता.
चला. हा, चला की आता पुढे जाऊ.
गिरवून तिथं थांबा ना एक मिनिट भांडी.
दरवाजा लावते. इकडं पण एक रूम आहे ना हो?
हो, आहे की ती.
इकडं पण एक रूम आहे अजून.
तिकडे एक रूम आहे.
आणि इकडं पण एक रूम आहे पलीकडे एक.
पलीकडे एक रूम आहे.
आणि हा हॉल.
रूम मध्ये सगळं.
जाऊ की. सगळ्यांना नमस्कार. आल्या.
वेगवेगळ्या इथं. हा.
अरे, इकडं लय बसलं इथं. चला.
या की या. नाही बस.
इकडं ऑफिस आहे ना आणि त्यांचं कंपनीचं ऑफिस इथंच आहे.
कंपनीचं इथंच.
ऑफिस पण घरातच आहे इथंच त्यांचं. ओके, चल चल. इकडं देवघर आहे.
हम्म.
पूजा घेऊ क्या? किती छान रांगोळी काढली ना. आणि पहिली गोष्ट,
देवाचं ताट आहे.
हा ताट पण आहे. रांगोळी काढणारी किती ग सुंदर असन.
ह्यांनी स्पेशल केलंय देवासाठी.
सगळं देवासाठी स्पेशल केलंय.
देवासाठीच आहे. हो, या.
ते पैशाचे झाड ती तसलं वेगळ्या पद्धतीचं झाड आहे.
हम्म? कुठलं?
बारीक सफरचंद.
हा हा, आणि हे पण आहे ना कशाच तरी, हे कशाच आहे काय ना, हे प्राजक्ताच आहे ना, सडा पडतो त्याचा.
हो. हे असलं काकीचं झाड आहे, त्याला आता फळ लागलं.
आणि हा पुढचं मग त्यांचं ना हे सगळे पुढची जागा किती मस्त आहे. काय म्हणताय? हो, आतमधली शूटिंग घेतली सगळे, मग बाहेरची राहिली ना.
होय.
अहो
तिकडे जायचं काय आतमध्ये बघायला? तिकडे जायचं काय?
जाऊ की नंतर ना, चला जेवण करून.
तिथं गर्दी. काय झालं? काय आहे ते?
रबडी प्यायला.
रबडी होय.
हम्म.
नाही तुम्ही रसा पिता.
आई ग.
माहित नसतं काय करायचं.
इकडून असं दिसतो मैत्रिणी अनुजाचा बंगला.
आणि ह्यातलं चावायचं काय मला बघू लागलं.
भात.